आणि याच काळात त्याचं इंग्लिशपासूनचं नातं तुटतं. कारण नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेस इंग्लिश नाही, सैनिकी स्कूल प्रवेश परीक्षेस इंग्रजी नाही, एक फक्त स्कॉलरशिपसाठी इंग्लिश आहे, त्यात बी किती पंचवीस प्रश्न, आणि त्यात पण काय तर चिमणीचा आवाज कोणता, कुत्र्याचं पिल्लू कोणतं, मोराची बायको कोण. अरे अशा प्रश्नाने काय व्होकॅब्युलरी इम्प्रूव्ह होईल? एकदा एक जण माझ्याकडे आला, चांगला कॉलेजला शिकत होता. मला म्हणलं, सर इंग्लिश इम्प्रूव्ह करण्यासाठी काय केलं पाहिजे हो? मी म्हणलं, अच्छा तू काय करतो? तो म्हणला, मी ना सध्या व्होकॅब्युलरी इम्प्रूव्ह करण्यावर काम करतोय, म्हणजे माझा इंग्रजीचा शब्दसंग्रह वाढवण्यासाठी मी प्रयत्न करतोय. म्हटलं काय करतो पण नेमका? त्याने आपल्या खिशातून एक छोटी डायरी काढली, त्याच्यावर पाच शब्द लिहिले होते इंग्लिशमधून. म्हणला हे दररोज पाच शब्द मी पाठ करतो, पण काय होतंय दोन तीन दिवसांनी मी ते शब्द परत विसरून जातोय. मी म्हणलं बघू दे बरं जरा. मी शब्द बघितले, त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं सक्सेस म्हणजे यश, प्रिॲम्बल म्हणजे संविधानाची प्रस्तावना, अर्थक्वेक म्हणजे भूकंप, चौथा होता एक्सपोर्ट म्हणजे निर्यात, आणि पाचवा शब्द होता काहीतरी सॉब, सॉब म्हणजे हुंदके देत देत रडणे. म्हटलं अरे तुझे हे शब्द बघून मलाच रडायला यायला लागले. अरे येड्या, असे जर तू शब्द पाठ करत बसला तर वर्षात तुझे दोनशे शब्द तरी पाठ होतील का? कारण ते शब्द एकमेकाशी लिंकच नव्हते ना, मग ते कसे पाठ होतील, कसे लक्षात राहतील? कारण मी दरवर्षी बघतोय ना, पोराला इकडं स्कॉलरशिपमध्ये दोनशे वीस प्लस दोनशे पन्नास प्लस मार्क्स असतात, सैनिक स्कूलला त्याची निवड झालेली असते, जवाहर नवोदय विद्यालयात त्याची निवड झालेली असते, घरचे एकदम जाम खुश, नातेवाईकांचे फोनवर फोन असतात, दिवसाआड त्याचा सत्कार चालू असतो, आणि मग ही बी पार्टी खुश. पण जसं ते पोरगं सहावीत प्रवेश घेतं तसं मग त्याला कळतं, तिकडून फोन येतात, कसं काय चाललंय तुझं? तो म्हणतो बाकी सगळं जमतंय बरं का, इंग्लिशचंच थोडं अवघड जाते. आणि विषय पण इंग्लिशमधून. हां, नवोदयला तरी सहावीला कसं तरी ॲडजस्ट करून घेतात, एक तर सोशल सायन्स हिंदीमधून, पण बाकीचे विषय जरी इंग्लिशमधून असले तरी सहावीला त्यांना थोडा ॲडजस्ट व्हायला वेळ देतात. पण सैनिकी स्कूलला तर पहिल्यापासूनच इंग्लिश असते. आणि मग खरा प्रॉब्लेम सुरू होतो. आणि यांनी दोन वर्ष इकडं काय केलेलं असतं, प्रवेश परीक्षेस पात्र होण्यासाठी याला प्रश्नपत्रिकांच्यावर प्रश्नपत्रिका सोडवायची एक सवय लागलेली असते. धर प्रश्न, वाच नीट, कर गोल, घे पुढचा प्रश्न, काढ वाचून, कर गोल. आणि प्रश्नपत्रिकावर प्रश्नपत्रिका सोडवत असतं, एक म्हणतो माझ्या शंभर झाल्या, दुसरा लगेच म्हणतो माझ्या दोनशे सोडून झाल्या. आणि याच काळात त्याचं इंग्लिशपासूनचं नातं तुटतं. कारण नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेस इंग्लिश नाही, सैनिकी स्कूल प्रवेश परीक्षेस इंग्रजी नाही, एक फक्त स्कॉलरशिपसाठी इंग्लिश आहे, त्यात बी किती पंचवीस प्रश्न, आणि त्यात पण काय तर चिमणीचा आवाज कोणता, कुत्र्याचं पिल्लू कोणतं, मोराची बायको कोण. अरे अशा प्रश्नाने काय व्होकॅब्युलरी इम्प्रूव्ह होईल? कितपत शब्दसंग्रह त्याचा वाढायचा? अशीच जर त्याची इंग्रजीची तयारी होत असेल तर सहावीला गेल्यावर, सातवीला गेल्यावर त्याला निश्चितपणे अडचण येणार ना. आपल्याला वाटतं मॅथमॅटिक्समध्ये काय आहे, addition, subtraction, multiplication, division, angle, rectangle, circle, lines, हे थोडंफार कळलं का बाकी नाही. शाब्दिक उदाहरणं म्हणजे वर्ड प्रॉब्लेम्स दिले तर त्यात ते कळतच नाही ना. आता हेच उदाहरण बघा, या उदाहरणामध्ये तुम्ही म्हणणार कळेल ना त्याला, काय अडचण नाही, कोर्टयार्डसुद्धा त्याला हा शब्द कळू शकतो, पण टू बी पेव्ड विथ याचा त्याला अर्थच लागणार नाही. का लागणार नाही? कारण पेव्ड हा शब्द त्यांनी कधी ऐकलाच नसेल किंवा ही फ्रेजच त्याला समजणार नाही आणि ही फ्रेज न समजल्यामुळे त्याला या प्रॉब्लेमचा अर्थच कळणार नाही आणि सोपा प्रश्नसुद्धा त्याचा चुकणार किंवा तो सोडून देणार. सायन्समध्ये तर याच्यापेक्षा जास्त फजिती होती. असल्या डिफिकल्ट टर्म्स येतात ना, पार डोक्यावरून जातात. Condensation, transpiration, evaporation, decantation, winnowing, centrifugation, rusting, curdling, shredding, R R R R R, मोक्कार difficult काम, पार डोकं पंक्चर होते. आणि मग त्याच्या लक्षात येतं की यार इंग्लिश वोकॅब्युलरी वाढवणं किती गरजेचं आहे. मग त्याला कळतं नाही नाही नाही, सुरुवातीपासूनच इंग्लिश वोकॅब्युलरी वाढवायला आपण लक्ष द्यायला पाहिजे होतं.
देखा आपने लापरवाही का नतीजा।
तर असू द्या, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इंग्लिश वोकॅब्युलरी म्हणजेच इंग्रजीचा शब्दसंग्रह वाढवण्याच्या चार भन्नाट टिप्स देणार आहे. ते एकदा तुमच्या लक्षात आल्या ना, तुम्ही पण म्हणणार वा वा. अरे थांबा, आधी व्हिडिओ तर पूर्ण पाहून घ्या, त्या चार टिप्स काय आहेत त्या लक्षात घ्या. तर पोरांनो, इंग्रजी शब्दसंग्रह वाढवण्याची सगळ्यात पहिली टिप जी आहे ना, ती आहे पाच वेगवेगळे शब्द पाठ करत बसण्यापेक्षा एकच शब्द पाच वेगवेगळ्या प्रकारे किंवा एकाच शब्दाचे पाच वेगळे प्रकार पाठ करा. म्हणजे उदाहरणार्थ मग तो पाठ करत होता सक्सेस, एक्सपोर्ट, सॉप वगैरे, याच्यापेक्षा ना सक्सेस घ्या ना तुम्ही. सक्सेस हे काय? सक्सेस हे नाऊन आहे. सक्सेस म्हणजे यश किंवा कीर्ती. मग त्याचं वर्ब फॉर्म घ्या, म्हणजे क्रियापदाचं रूप घ्या त्याचं. मग सक्सेसचं काय होईल? To succeed. To succeed म्हणजे यश मिळवणे किंवा यशस्वी होणे. आता त्याचं पास्ट टेन्स फॉर्म घ्या, म्हणजे क्रियापदाचं दुसरं रूप. सक्सेडला ईडी लावा, सक्सीडेड. सक्सीडेड म्हणजे यशस्वी झाला किंवा यश मिळाले. आता त्याचं ॲडजेक्टिव्ह फॉर्म घ्या, त्याला शेवटी फुल प्रत्यय लावा, सफिक्स. सक्सेसफुल. सक्सेसफुल म्हणजे काय? यशस्वी. आता त्याचा ॲडवर्ब फॉर्म घ्या, त्याला शेवटी फुली प्रत्यय लावा, सक्सेसफुली म्हणजेच काय? The way of getting success, यशस्वीरित्या किंवा यशस्वीपणे, बरोबर. आता काय करा, त्याचा सिनॉनिम घ्या, म्हणजे समानार्थी शब्द. सक्सेसचा समानार्थी शब्द काय येईल? ट्रायम्फ येईल, विक्टरी येईल, बरोबर. मग आता त्याचं अँटोनिम घ्या, म्हणजे विरुद्धार्थी शब्द घ्या, ऑपोजिट वर्ड. सक्सेसचा काय येईल? सक्सेस म्हणजे यश, तर फेल्युअर म्हणजे अपयश. किंवा फेल्युअरचा अजून एखादा शब्द बघा, फ्लॉप, बरोबर. आता मला सांगा, पाच वेगवेगळे शब्द पाठ करण्यापेक्षा, आणि ते बी डोक्यावरून जाणार तुमच्या, एकच शब्द आपण पाच काय दहा प्रकारे पाठ केला ना, किती शब्द झाले मोजा तुम्ही. मला तरी वाटतं दहा बारा शब्द पाठ झाले तुमचे, आणि ते पण डायरेक्ट डोक्यात, म्हणजे विसरण्याचा चान्स नाही. तर ही होती एकदम पहिली टिप, जी की खूप स्मार्ट आहे आणि ज्याने तुम्हाला इंग्रजी बोलताना सुद्धा खूप याची मदत होईल. आता हे झालं एकाच शब्दाचे वेगवेगळे फॉर्म्स लक्षात ठेवून इंग्लिश वोकॅब्युलरी वाढवायची. पण बऱ्याच वेळा आपल्याला एसे लिहायचा असतो परीक्षेमध्ये, मग अशा वेळेस काय करणार? एखाद्या टॉपिकवर एसे लिहायचा आहे, निबंध लिहायचा आहे, मग अशा वेळेस तुम्ही असे शब्द निवडा जे की नाउन्स आहेत. उदाहरणार्थ school, hospital, college, house, garden, market असे नाउन्स घ्या आणि त्याच्या अंडर कुठले शब्द येतात ते पहा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कोणकोणते शब्द माहीत नाही त्याची यादी करा, ते तुमच्या डिक्शनरीमध्ये ॲड करा. उदाहरणार्थ तुम्ही हाऊस घेतला तर हाऊसला काय आहे? हाऊसला हॉल असतो, बेडरूम असतं, किचन असतं, टॉयलेट आहे, वॉशरूम आहे, बाथरूम आहे, गार्डन आहे, टेरेस आहे, हे असे वेगवेगळे शब्द आहेत. आता हे तुमच्या डिक्शनरीचा भाग होऊ शकत नाही, हे तुम्हाला पाठ करायचे नाहीत, हे लक्षात ठेवायचे नाहीत. तर तुम्हाला लक्षात काय ठेवायचं? जे तुम्हाला माहीत नाही, जे माहीत आहे ते कशाला ॲड करायचं ना, जे माहीत नाही. उदाहरणार्थ तुम्ही किचन घेतला, आता किचनमध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी माहीत असतात. उदाहरणार्थ वाट्या, लोट्या, तांब्या, चमच्या, ताटल्या, पोळपट, लाटणं, बेलणं, हे जे माहिती ते कशाला ॲड करता ना, ते तुमच्या व्होकॅब्युलरी इम्प्रूव्ह करणार आहे का? जे माहीत आहे ते नका ॲड करू, जे माहीत नाही ते ॲड करा. उदाहरणार्थ जरी समजा तुम्हाला लाटणं किंवा बेलणं माहीत नाही तर त्याला इंग्रजीत काय म्हणतात? तर त्याला रोलिंग पिन म्हणतात. रोलिंग पिन, बरोबर. चपात्या रोल करून लाटतो ना आपण असं, मग ते रोलिंग पिन म्हणजे लाटणं किंवा बेलणं. किंवा खोबरं किंवा बटाटा आपण ज्याला किसतो त्या किसणीला काय म्हणतो आपण? ग्रेटर म्हणतो, बरोबर. सिवर, सिवर म्हणजे चाळणी. त्याच्यानंतर स्ट्रेनर, स्ट्रेनर म्हणजे चहा किंवा दूध आपण ज्या गाळणीने गाळतो ती गाळणी म्हणजे स्ट्रेनर, बरोबर. भाज्या ज्याने आपण कट करतो त्या एखाद्या लाकडी फळी वगैरे मिळते आपल्याला किंवा प्लॅस्टिकचा हार्डबोर्ड टाईप जे मटेरियल असतं त्याला चॉपिंग बोर्ड म्हणतात. तर हे जे शब्द तुम्हाला माहीत नाही ते नवीन शब्द तुमच्या व्होकॅब्युलरीमध्ये ॲड करायचे. झाले, नवीन शब्द ॲड झाले, तुमची किचनची व्होकॅब्युलरी रेडी. त्याच्यानंतर बाथरूम किंवा वॉशरूममध्ये त्याच्याशी संबंधित कोणते शब्द आहेत? हां, तुम्ही हँडवॉश किंवा तोंडवॉश आपण ज्याने करतो, काय कुठं करतो ते, तर ते वॉश बेसिन असतं. परंतु किचन ओट्यावर जे बेसिन असतं त्याला आपण बेसिन म्हणतो, ते ॲक्च्युली सिंक आहे. मग सिंक आणि वॉश बेसिन याच्यामधला फरक काय आहे हा समजून घ्या. किंवा आपण टॅप म्हणतो नळाला, तर टॅप आणि फॉसेटमध्ये काय फरक आहे? जनरली सगळ्याच नळांना आपण टॅप म्हणतो, परंतु त्यात थोडासा फरक आहे. मग एक नवीन शब्द फॉसेट तुम्हाला माहीत होईल, जे वर तोंड करून भिंतीवर वॉल माउंट वगैरे केलेलं असतं किंवा सिंक किंवा वॉश बेसिनच्या तिथं असतं, तर त्याला फॉसेट म्हणतात. तर हे शब्द तुमच्या डिक्शनरीमध्ये ॲड करा. समजा तुम्ही गा गार्डनमध्ये गेले तर flowers, rose, grass, water, trees असले शब्द पाठ नाही करायचे. त्याच्यामध्ये खोरं आहे, मग शावल म्हणजे खोरे, बरोबर, किंवा फर्टिलायझर्स म्हणजे खते, तर हे शब्द त्याच्यामध्ये ॲड करा.
तुम्ही हॉस्पिटलशी संबंधित व्होकॅब्युलरी शिकताय, तुम्ही ॲड करताय, जाणून घेताय, तर त्याच्यामध्ये डॉक्टर बिक्टर, पेशंट फिशंट, नर्स बीर्स असले शब्द त्याच्यामध्ये टाकायचे नाही. ते तुम्हाला माहितीच आहेत ना. त्याच्यामध्ये काय टाकणार तुम्ही? इंजेक्शन. तुम्ही म्हणणार इंजेक्शन आम्हाला माहितीच ना, पण इंजेक्शनच्या पुढे त्याला जी सुई वापरलेली असते त्या सुईला काय म्हणतात? त्याला सिरिंज म्हणतात. जी निडल असते किंवा सिरिंज असते ती पुढची, तर ती ॲड करा त्याच्यामध्ये. वेगवेगळे मेडिकलमधून आपण मेडिसिन्स घेतो, ते मेडिसिन्समध्ये सिरप्स असतात, बरोबर. त्याच्यानंतर गोळ्या असतात, मग त्या सगळ्या गोळ्यांना आपण टॅबलेट्स म्हणतो. मग टॅबलेट्स आणि पिल्समध्ये काय फरक आहे किंवा कॅप्सूलमध्ये काय फरक आहे? कॅप्सूल जी असते ती सिलेंड्रिकल शेपची अशी ला लांबट गोळी असते, जिचे दोन तुकडे आपण करू शकत नाही, ज्याला बाहेरून एक कोटिंग असतं. पण टॅबलेटमध्ये काय फरक आहे? टॅबलेटचे आपण तुकडे करू शकतो, ज्याला कोटिंग वगैरे नसतं, आणि ह्या दोन्हीला एकत्रितपणे पिल्स म्हणतात. तर टॅबलेट, पिल्स, कॅप्सूल, सिरप यातला नेमका फरक काय आहे तो जाणून घ्या. उगाच कशाला पण टॅबलेट टॅबलेट्स म्हणायचं नाही. ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या व्होकॅब्युलरीमध्ये तुम्ही ॲड करायला पाहिजे. तर पोरांनो, ह्या ज्या दोन टिप्स होत्या ना, याच्यात थोडं काम करावं लागतं, थोडं कष्ट करावं लागतात आपल्याला. त्या टिप्स भारी आहेत नो डाऊट, पण थोडं काम करावं लागतं. म्हणजे वेगवेगळे नाउन्स घ्या, त्याचे ग्रुपिंग करा, त्यात आपल्याला कुठले शब्द माहीत आहेत आणि कुठले माहीत नाहीत, जे माहीत नाही ते लिहून काढा, आणि अशा पद्धतीने आपण व्होकॅब्युलरी वाढवत असतो. किंवा पहिली टिप जी होती त्याच्यामध्ये ॲक्शन वर्ड घ्या, वर्ब घ्या, त्याचे वेगळे फॉर्म्स घ्या, नाऊन घ्या, त्याचे वेगळे फॉर्म्स घ्या, ॲडजेक्टिव्ह काय आहे, ॲडवर्ब काय आहे, सिनॉनिम, अँटॉनिम, विरुद्धार्थी शब्द, आणि अशा पद्धतीने आपण आपली व्होकॅब्युलरी इम्प्रूव्ह करत असतो. पण तिसरी आणि चौथी टिप जी आहे ती अतिशय कमालीची आहे, ज्याने तुमची व्होकॅब्युलरी कैक पटीने वाढेल. तर तिसरी टिप जी आहे आपली ती ही आहे की कुठलं पण एक स्टोरी बुक घ्या. अगदी लहान मुलं असतील तर एकदम छोटं, ज्याच्यामध्ये खूप रंगीत चित्र आहे, मोठमोठा फॉन्ट आहे, ते स्टोरी बुक घ्या. थोडे मोठे मुलं असतील तर थोडं जास्त मोठं पुस्तक घ्या, हातामध्ये पेन्सिल घ्या, स्टोरी वाचायला चालू करा आणि जिथं तुम्हाला एखादा शब्द अवघड वाटेल त्या शब्दाच्या खाली अंडरलाईन करा. बरं, अंडरलाईन करायचं काय करायचं, मोबाईल घ्यायचा हातामध्ये, गुगलवर तो शब्द शोधायचा, टाकायचा आणि त्याचा मराठी अर्थ पाहायचा नाही, त्याचा इंग्लिशच अर्थ पाहायचा. पण कसा पाहायचा, एकदम सोपा अर्थ बघायचा आणि त्याच्या पुढे त्याचा समानार्थी शब्द लिहायचा, सिनॉनिम. समजा तुम्ही कंडेन्सेशन हा शब्द घेतला, गुगलवर टाकला, त्याचा मराठीत अर्थ बघितला तर तो काय होईल, वायूचे द्रवात रूपांतर होण्याची प्रक्रिया. पण तोच तुम्ही तुम्हाला समजायला तो सोपा गेला, परंतु तुमची व्होकॅब्युलरी इम्प्रूव्ह करायची ना, ती पण काही पटीने वाढवायची आपल्याला. मग मराठीत अर्थ नाही पाहायचा, इंग्लिशमध्ये पाहायचा. कंडेन्सेशन मिनिंग इन इंग्लिश आणि रिझल्ट काय येईल पुढं, Process of changing gas to liquid म्हणजेच मॉइश्चरायझेशन.
आणि ही ही टेक्निक एवढी भारी ना, ह्या टेक्निकने तुमची इंग्लिश व्होकॅब्युलरी तर इम्प्रूव्ह होईलच, परंतु कॉम्प्रिहेन्शन म्हणजे आकलन होण्याससुद्धा तुम्हाला मदत होईल. स्टोरी रिडिंगची तुमची एक हॉबी चांगली जोपासली जाईल, तुम्हाला छंद लागेल वाचनाचा आणि त्याच्यातूनच तुमची इंग्रजी वरचेवर सुधरत पण जाईल, बरोबर. शेवटची टिपची वेळ झालेली आहे आणि शेवटची इंग्लिश व्होकॅब्युलरी इम्प्रूव्ह करण्याची टिप ही आहे की जे जगातला कुठलाही मुलगा नकळतपणे वापरत असतो आणि त्याची इंग्रजी सुधरत असते. तुम्ही व्हिडिओज पाहता, सायन्स व्हिडिओज पाहता, तुम्ही कार्टून्स पाहता, मूव्हीज पाहता आणि हे सगळं पाहत असताना खाली ट्रान्स्क्रिप्शनमध्ये इंग्लिश वाक्य येत असतात, शब्द येत असतात किंवा स जर नसेल येत तर डाव्या कोपऱ्याला वरच्या बाजूला सी सी लिहिलेलं असतं, तिथं फक्त ऑन करायचं, सबटायटल्स ऑन होतात आणि आपण खाली इंग्लिशमधून ते वाक्य वाचू शकतो. पात्र काय बोलतोय तो हिंदीतून बोलू द्या किंवा इंग्लिशमधून बोलू द्या, खाली इंग्लिशमध्ये आपण ते ऑन करू शकतो आणि नकळतपणे ते काय बोलतायत आपण पण आपलं लक्ष खाली जात असतं, ते वाचत असतो आणि जर आपल्याला त्याची आवड लागली तर आपण नेहमी नेहमी ते पाहतो. मी तर म्हणतो आवर्जून मुद्दाम म्हणून तुम्ही ते सबटायटल्स ऑन करून ते व्हिडिओ पाहत जा, जेणेकरून तुम्हाला तुमची इंग्रजी सुधारायला निश्चितपणे मदत होईल. ही टेक्निक मी वर्षानुवर्षे वापरत आलेलो आहोत. जगातले अनेक मुलं, अनेक इंग्रजी शिकणारे विद्यार्थी असतील, व्यक्ती असतील, ते हीच टेक्निक वापरतात, कारण सोपी आहे ना, तुम्हाला काहीच करायचं नाही, याच्यात कष्ट आहे का काही? काहीच नाही. बस व्हिडिओ पाहण्याची आपल्याला आधीच आवड असते, आपण कायमच यूट्यूबवर सोशल मीडियावर असतो आणि समोर मोबाईल आहे, व्हिडिओ पाहतोय, खाली सबटायटल्स ऑन आहेत, आपण कार्टूनचा आनंद घेतोय, मूवीचा आनंद घेतोय आणि खाली इंग्लिश पण शिकतोय. तर पोरांनो, या होत्या आजच्या चार स्मार्ट टिप्स ज्या टिप्स ज्या की इंग्लिश व्होकॅब्युलरी इम्प्रूव्ह करण्यासाठी तुम्हाला निश्चितच मार्गदर्शक ठरतील, मदत करतील. बस मला कमेंट करून सांगायचं की या चारपैकी तुम्ही पहिल्यापासून कोणती टिप जास्त वापरत आलेला आहात आणि तुम्हाला याच्यापैकी कोणती टिप जास्त आवडली. त्याचबरोबर मला कमेंट करून हे पण सांगायचं आहे की मी पहिले व्हिडिओ हिंदीतून बनवायचो, आता मी मराठीतून बनवत आहे. तुम्हाला पुन्हा हिंदीतून व्हिडिओ पाहायला आवडतील की आहे तसेच मराठीतून कंटिन्यू करू. बस व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक ठोकून द्या, आपल्या मित्रांना पुढे पाठवून द्या. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.